आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, सध्याचे उपमुख्यमंत्री, यांच्या विशेष फंडातून 2 कोटीचा निधी शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख म्हणून मला प्राप्त झाला होता. त्या निधीच्या माध्यमातून आपण आज इथं प्रभाग क्रमांक 7, जिथं मी नगरसेवक म्हणून काम करतो, इथं शिवनेरी प्रतिष्ठान या सभागृहाचं आणि बाल हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ या सभागृहाचं आज भूमिपूजन इथं झालेलं आहे. या निधीतून इथं 3 महिन्याच्या आतमध्ये एक मोठं भव्य असं सभागृह दोन्ही मंडळांना बांधून देण्याचं काम होणार आहे. त्याचं उद्घाटन या शहर उत्तरचे आमदार विजयकुमारजी देशमुख साहेब यांच्या हातनं झालेलं आहे. त्याच उपस्थितीत संतोषभाऊ पवार असतील, विनायकजी महेंद्रकर असतील, यांच्या उपस्थितीत आजचा कार्यक्रम संपन्न.
एकनाथ शिंदे यांच्या निधीतून आणखी सोलापूर शहरामध्ये किती अशी सभागृह आहेत?
नाही, 2 कोटीचा निधी प्राप्त झाला होता, त्यामुळं सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी 2 कोटीचा निधीचं वितरण झाले.
नाही, पण ह्या सभागृहासाठी 2 निधी आल्याचं कळतंय.
नाही, आमदार साहेबांचाही निधी तिथं दिला होता आणि माझाही निधी तो असा, पण आता हे टेंडर झाले, त्यामुळे उरलेलं काम अजून जर आला लागत असेल निधी तर आमदार साहेब 5, 25, 50 लाख रुपये अजून उपलब्ध आम्हाला करून देतील.